तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचं आम्ही स्वागत करतो. तर श्रीवर्धन तालुक्यामध्ये सायगाव म्हणून गाव आहे आणि प्रसिद्ध गाव आहे आणि नावाजलेला गाव आहे आणि त्या शेतकऱ्यांची शेती खलाटी, त्या खलाटीमध्ये आपण आज आलेले आहे त्या ठिकाणी. तर शेतकऱ्याची लावणी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात जे रोपं आहेत आणि रोपांना ह्या ठिकाणी जोर आलेला आहे. तर रोपं सुंदर ह्या ठिकाणी जोर आले असमुले असल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती पण स्माईल असतं, कारण शेतकरी त्या रोपांवर आणि शेतांवरतीच अवलंबून असतं. जर आपला रोपांना चांगला जोर आला तर त्यातूनच आपल्याला भरपूर पीक मिळेल असा शेतकऱ्या एक आशेवर असतं. तर नक्कीच शेतकऱ्याची शेती फुलत चाललेली आहे. तर बघा, सुंदर आहे, आजूबाजूचा परिसर सुंदर आहे आणि बघण्यासारखा आहे. आणि ही सायगावची खलाटी एक नावाजलेली आहे. तर नक्कीच शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती स्माईल होत होत चाललेलं आहे, कारण त्याची शेती फुलत चाल जशी जातं तशी शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती पण स्माईल येत असतं. तर बघा, सुंदर शेतीचा एक लावण्याचा एक रोपं रुजण्याचा एक निय नियोजन झालेलं आहे, छान आहे. तर नक्कीच मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा मला. तर आपण आजूबाजूचा परिसर पण तुम्हाला मित्रांनो दाखवतो मी. तर बघा, सुंदर आजूबाजूचा परिसर आहे आणि.